1 जून म्हणजे कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांचा जन्मदिन लोकोत्सव. गोरगरीब कष्टकरी जनतेचा कैवारी, हजारो लोकांना रोजगार देणारा निर्भीड दानशूर कर्म धर्मवीर रायगडचा भूमिपुत्र, जनतेच्या मनात ज्यांनी अढळ स्थान मिळवलेलं अर्थपराक्रमी व कर्तबगार संवेदनशील विचारधारेचा निर्भीड आंतरराष्ट्रीय कामगार नेता तथा रायगड जिल्हा Congress अध्यक्ष माननीय श्री महेंद्र शेठ घरत यांच्या जन्मदिन अभिष्टचिंतन निमित्ताने 1 जून म्हणजे लोकसेवा दिवस. त्यात न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटना MG group तसेच यमुना सामाजिक संस्थेच्या माध्यमात 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांची वाटप ही या निमित्ताने करण्यात येत आहे. अजात शत्रू व्यक्तिमत्व, भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटणारे नेतृत्व, जनसामान्यांचे खरे तारणहार महेंद्र शेठ घरत यांना रायगड जिल्हा Congress कमिटीतर्फे व न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटनाकडून जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.